सर नमस्कार.
नमस्ते जी, बोला.
सर, माझा प्रश्न आहे की पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याच्या बिया, जर याचा आहारात किंवा ज्यूस मार्फत वगैरे जर समावेश केला तर सेक्स लाईफ किंवा स्टॅमिना वाढण्यासाठी काही फायदा होतो का?
अच्छा, हां हां अच्छा, जसं म्हणजे जिममध्ये वगैरे पंपकिनच्या वगैरे तुम्ही ज्यूस घेता त्यामुळं, बरोबर आहे?
हो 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 हो.
चला, खूप खूप सुंदर प्रश्न विचारला तुम्ही, नक्कीच सांगूया तुम्हाला. परत आहार आणि लैंगिक जीवन काय संबंध आहे सांगूया आपण.
आहार आणि हो. नक्की.
पंपकिन सीड, मला वाटतं भोपळ्याचे बिया म्हणायचे ना?
हो, पंपकिन सीड्स.
हां, पंपकिन सीड आपण बघा जिममध्ये आपण झाल्यानंतर ते ज्यूस स्पेशली घेतो, तर त्याचं सायंटिफिक कारण काय सांगूया आपण.
घेतो. हो. नक्की.
वजन कमी करायचं मला, माझी बॉडी शेपमध्ये आली पाहिजे, काय असतं यामध्ये सायन्स माहीत असतं तुम्हाला आवश्यक आहे. झिंक आहे, मॅग्नेशियम आहे, अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स अशा प्रकारचे घटक पंपकिन्समध्ये असतात. त्याचबरोबर बॉडीचं वजन कमी करण्यासाठी त्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, हार्मोन्स असतात, अँड्रोजन्स असतात आणि अशा प्रकारच्या कॉम्बिनेशनमुळे तुम्हाला माहीत आहे झिंक मॅग्नेशियममुळं आपल्या वाहिन्यांचा दाह कमी होतो, रक्तपुरवठा वाढतो, त्या ठिकाणी लिंगाकडे जाणारा रक्तपुरवठा वाढतो, फिमेल्समध्ये त्या ठिकाणी योनीकडे किंवा क्लॅटोरिसकडे जाणारा रक्तपुरवठा वाढतो आणि अशा पद्धतीने तुमचं लैंगिक आयुष्य, तुमची भावना अतिशय सुदृढ आणि चांगली होते. वजन कमी करायचं म्हटलं, फिट व्हायचं म्हटलं, मग मी काही करायला तयार आहे, पण बॅलन्स डाएट त्यासाठी लागतं, हे महत्त्वाचं आहे.
हो. हो. <chuckles>
म्हणजे वजन कमी करून वीक व्हायचं नाही किंवा असं अननेसेसरी बऱ्याचदा वार्धक्यामध्ये सुद्धा दिसायची वेळ येऊन जाते, ते बॅलन्स ठेवणं आवश्यक असतं.
नक्कीच, नक्कीच. हो. बरोबर. नक्की.